माझे नाव रोनक भाऊसू मगदूम. मला तुम्ही इथे बोलवून माझा सत्कार केल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
नमस्कार, माझं नाव वैभव सुनील पट्टेगिरी. मी मजरेवाडीचा रहिवासी आहे. माझं प्राथमिक शिक्षण केंद्रीय शाळा मजरेवाडी येथे झालं, पहिली ते सातवी. त्यानंतर मी आठवी ते दहावी SP high school Kurundwad येथे माझं शिक्षण झालं हायस्कूलचं. त्यानंतर 11वी 12वीसाठी मी दत्तकनिष्ठ महाविद्यालय कुरुंदवाड येथे शिक्षण घेतलं आणि ग्रॅज्युएशनसाठी मी BA political science ठेवून SK Patil Sahakarbhushan SK Patil कॉलेजमधून माझं शिक्षण झालं. त्यानंतर मी 2021ला ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी आचार्य श्री चंद्रबाबू सागर महाराजजी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेलं वीराचार्य बाबासाहेब कुसनुरे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र इथं ॲडमिशन मिळालं मला. तिथून माझं स्पर्धा परीक्षा क्षेत्रामधलं कष्ट सुरू झाले, अभ्यास सुरू झालं. त्यामध्ये 2021ला मला PSI STI यामध्ये अपयश आलं. 2022ला पण 2-3 मार्कात मला अपयश आलं. त्यानंतर 2023च्या ॲडला, ह्या क्लर्कच्या ॲडला मला माझी निवड ही बॉम्बे हायकोर्ट येथे कार्यालयीन सहाय्यक या पदावर निवड झाली. धन्यवाद. मी आत्ताच्या पिढीला एवढंच सांगू शकतो की परिस्थितीचं रडगाणं गाणं गात बसण्यापेक्षा परिस्थितीलाच आपली ताकद बनवून आपण यश सर करणं गरजेचं आहे. आणि त्यामध्ये आता सांगायचं झालं तर आत्ताच्या पिढीतल्या मुलांना तर मोबाईलचा वापर पूर्णपणे कमी करणं आता गरजेचं आहे, कारण त्यामुळं आपलं माइंड पूर्णपणे डिस्ट्रॅक्ट राहतं आणि स्पर्धा परीक्षेमध्ये टिकाव लागण्यासाठी तर फोकस हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि रील्स आणि त्या स्क्रोलिंगमुळं आपलं माइंडवर तोच सगळ्यात मोठा इफेक्ट होतो. मोबाईलचा वापर कमी करावं आणि कुठं बाबा म्हणजे प्राथमिक खूप उच्च शिक्षण व्हायला पाहिजे किंवा मोठ्या मोठ्या कॉलेजमध्ये पुणे मुंबईला शिकायला पाहिजे असं काही नाही. प्राथमिक शाळेतून आणि ग्रामीण भागातील शिक्षण घेऊन पण आपल्यामध्ये जर जिद्द असेल, चिकाटी असेल तर आपण कोणतीही गोष्ट साध्य करू शकतो. एवढ्या यशाच्या पाठीमागे म्हटलं तर आईवडिलांनी मला कधीच असं म्हणलं नाही की बाबा त्यांना मी काय पेपर पास झालो हे सगळं माहीत नाही. एवढे माझ्या आईवडिलांचं शिक्षण एवढंच आहे. आईचं शिक्षणच झालेलं नाही आणि वडील पाचवी सहावीपर्यंत शिकले असतील. त्यांचं महत्त्वाचं योगदान म्हणजे त्यांनी मला कधीच तू हे कर किंवा ते कर असं कधी प्रेशर दिलं नाही. त्यांनी मला एवढंच सांगितलं की तू काय करायचं आहे कर, पण हां तुझ्या पाठीशी मी आहे. आणि त्यांचा विश्वास राखण्यासाठी म्हणजे त्यांनी आपल्यावर एवढं विश्वास ठेवलेलं की आपण चुकीच्या मार्गावर कधी पाय पडलंच नाही, कारण त्यांनी विश्वासच एवढा ठेवलेला की त्या विश्वासाला तडा जाण्यासारखं काय करताच आलं नाही मला. आणि तेच महत्त्वाचं होतं. आणि आईवडिलांनी पण मुलांच्यावर कधी प्रेशर करू नका की तुम्ही हे तू हेच शिक्षण घे, तेच कर. त्यामुळं मुलांना ढकलून दिल्यासारखं होतं इथे. कारण पोरं जर उद्या अपयशी झाले तर ते हेच म्हणतात की मला हे करायचं नव्हतं, मला तुम्ही जबरदस्ती करायला लावलं. त्यामुळे त्यांना तू काय करायचं आहे ते कर, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, फक्त चुकीचं काय पाऊल टाकू नकोस एवढंच सांगितलं तरी ती मुलं करू शकतात. आणि मुलांनी पण त्या पद्धतीने आईवडिलांचा विश्वास ठेवून यश मिळवावं.